तर मित्रांनो, ह्या झाडाला ओळखता का नाही कमेंट करून सांगा मित्रांनो. तुम्ही पाहू शकतात मित्रांनो. आणि मी तुम्हाला सांगतो या झाडाची ओळख मित्रांनो, तुम्हाला आजपर्यंत कुणी सांगितलं नसेल तशी सांगतो मित्रांनो. तर हे झाड आहे मित्रांनो आपट्याचं झाड. आणि मित्रांनो, ह्या झाडासारखं तुम्हाला बी हे करायचं मित्रांनो. वर्षभर या झाडाकडे मित्रांनो कोणीही पाहत नाही मित्रांनो, पण शिलांगण आलं की मित्रांनो याच झाडाला सोनं म्हणून वाटतात मित्रांनो. म्हणून तुम्ही स्वतःला असं बनवा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, हे आहे मित्रांनो गुळवेलाचं झाड मित्रांनो. याचा फायदा असा आहे मित्रांनो, याच्यापासून सर्दी खोकला मित्रांनो भरपूर आजार वगैरे होत नाहीत मित्रांनो. हे आहे गुळवेलाचं झाड मित्रांनो, पाहू शकतात. याचा आकार बघून घ्या मित्रांनो, खोकला सर्दी होत नाही मित्रांनो याच्यापासून. तर बघून घ्या मित्रांनो, हे आहे गुळवेलाचं झाड. हे आहे मित्रांनो, हेच झाड आहे, हे दगडी पाल्याचं झाड आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, या झाडाचा मित्रांनो एक फायदा आहे मित्रांनो. तुम्हाला जर जखम जर झाली मित्रांनो, तर ह्या झाडाचा पाला घेऊन मित्रांनो असा हे करून मित्रांनो वाटून जखमेवर लावल्यावर मित्रांनो जखम बरी होते. जांबाचा सीझन सुरू झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, हे कशाचं झाड आहे नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला, हे आहे आंबाडीचं झाड आहे मित्रांनो. याचे फुलं बघू शकतात मित्रांनो, ते सुंदर फुलं लागलेले आहेत मित्रांनो. हे आहे आंबाडीचं झाड मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही. या झाडाला ओळखतात का नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. हे कशाचं झाड आहे मित्रांनो, या झाडाचा फायदा काय आहे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे झाड आहे एरंडाचं मित्रांनो. याच्यामधून ह्या बियामधून मित्रांनो तेल निघतं मित्रांनो. आहे चिवळाची भाजी मित्रांनो, पाहू शकतात मित्रांनो, ही आहे चिवळाची भाजी. आणि मित्रांनो, या भाजीची भाजी केली जाते मित्रांनो खाण्यासाठी. बघू शकतात किती आकर्षित आणि नंबर एक मित्रांनो, पाहू शकतात याची भाजी केली जाते मित्रांनो, शरीरासाठी पौष्टिक असते. तर मित्रांनो, शहरातल्या लोकांना मित्रांनो ही भाजी सहसा मिळत. ही आहे मित्रांनो आपल्या गावातली सगळ्यात जुनी विहीर आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकतात चिऱ्याची विहीर आहे. आणि मित्रांनो, पाणी पाहू शकतात तुम्ही, पाण्यात मित्रांनो वरी खोपे पाहू शकतात तुम्ही. पक्ष्यांनी हिरीच्या वर खोपे केलेले आहे झाडावर मित्रांनो, पाहू शकतात विहीर मित्रांनो. ह्या पायऱ्या खाली जाण्यासाठी केलेल्या आहेत मित्रांनो विहिरीमध्ये.
आणि मित्रांनो, असेच सोशल या झाडाचं नाव आहे मित्रांनो कुंजीर. मित्रांनो, ह्या झाडाची मित्रांनो भाजी होते. सरासरी मित्रांनो शहरामध्ये असल्या पालेभाज्या मित्रांनो मिळत नाहीत. मित्रांनो, तुम्ही पाहून घ्या एक बार. ही आहे कुंजिराचं झाड मित्रांनो, याची भाजी होते मित्रांनो. हे झाड कवळं असतानाच मित्रांनो याची भाजी होऊ शकते, बघून घ्या. वेलाचं नाव मित्रांनो कपाळपुट्टी असं आहे मित्रांनो. आणि याचं नाव यामुळं आहे मित्रांनो की हे असं वाचतं म्हणून याचं नाव मित्रांनो कपाळपुट्टी असं ठेवलेलं आहे मित्रांनो. तर बघू शकतात मित्रांनो, याचा आवाज बघू शकतात मित्रांनो तुम्ही. या आवाजामुळे मित्रांनो त्याचं नाव कपाळपुट ठेवलेलं आहे. मित्रांनो, हे कशाच झाड आहे नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे कशाच झाड आहे नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. पाहू शकतात मित्रांनो, ह्याला अशी फुलं लागतात मित्रांनो. हे कशाच झाड आहे नक्की कमेंट करून सांगा. गावाशेजारच्या नदीला मित्रांनो खूप पाणी आलेलं आहे मित्रांनो. बघू शकतात तुम्ही मित्रांनो, पाणी किती स्वच्छ आणि एकदम सुंदर पाणी मित्रांनो. पाहू शकतात तुम्ही पाण्याचा खळखळाट मित्रांनो. हे गावाकडचं वातावरण पहा मित्रांनो, पाणी मित्रांनो, फुलं पाहू शकतात तुम्ही. गोबी पाहू शकतात मित्रांनो, बघा गोबीचं मित्रांनो, गोबी येत आहे. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकतात पाणी आलेलं आहे मित्रांनो आपल्या वड्याला. मित्रांनो, पाहू शकतात पाणी. तरी मित्रांनो, तुमच्यासाठी असेच मित्रांनो महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी गावाकडचे मित्रांनो घेऊन येत असतो. तरी मित्रांनो, आपल्या भावाला सपोर्टची गरज आहे मित्रांनो. तर सगळ्यांनी लाईक कमेंट करून मित्रांनो व्हिडिओ जितका होईल तितका शेअर करा मित्रांनो. असेच गावाकडचे व्हिडिओ नवनवीन तुमच्यासाठी घेऊन येत राहीन मित्रांनो. तरी सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. पाहू शकतात हे आमच्या गावाकडचं वातावरण आणि आमच्या नदीला खूप पाणी आलेलं आहे.